स्वर सुवर्ण गीत संग्रहाच्या चौथ्या आवृत्तीच्या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्ताने शंकर पाटील यांची विशेष मुलाखत घेण्यात आली. या मुलाखतीत त्यांनी गेल्या 47 वर्षात केलेल्या कार्याचा आढावा घेतला. त्यांनी महिलांमध्ये भजनाची आवड निर्माण करून 26 महिला भजनी मंडळे स्थापन केली असून प्रत्येक मंडळाला 150हून अधिक अभंग शिकवले आहेत. स्वर सुवर्ण या गीतसंग्रहाची चौथी आवृत्ती 400 अभंगांसह प्रकाशित झाली आहे. सीमाभागातील महाराष्ट्र, कर्नाटक व गोवा राज्यांमध्ये त्यांच्या कार्याचा मोठा प्रभाव निर्माण झाला आहे. नामस्मरण, संतवाणीचा प्रसार व समाज प्रबोधन या कार्यातून त्यांनी भक्ती संस्कृतीला एक वेगळी दिशा दिली आहे.
चौथ्या आवृत्तीचं आपण प्रकाशन करता. पहिल्या वेळेला जी आवृत्ती केली होती त्याच्यापेक्षा काय बदल आहे याच्यामध्ये?
सुरुवातीला जी मी पहिली जी आवृत्ती प्रसिद्ध केली ती गुराखी मुलांना मी लिहून देत होतो अभंग. ते आमच्या एका मित्राने बघितलं आणि त्या पहिल्या पहिल्या आवृत्तीच्या वेळेला त्यांनी काय केलं की लिहिताना काही मुलांच्या चुका होतात, तेव्हा ते पुस्तक मी छापून देतो असं म्हणून त्यांनी आपण स्वतः ते एका डोनरला त्यांनी पकडलं आणि त्यांच्याकडे मदत घेऊन ते मला पहिलं पुस्तक म्हणजे पहिली आवृत्ती त्यांनी काढली होती. ते पहिली आवृत्ती काढल्यानंतर त्या आवृत्तीला इतकी मागणी वाढली की मला दुसरी आवृत्ती काढल्याशिवाय पर्याय नव्हता, म्हणून दुसरी आवृत्ती काढली. मग त्याच्यामध्ये थोडासा बदल म्हणजे काय, थोडेसे अभंग वगैरे वाढवले गेले, त्याच्यामध्ये थोडी सुधारणा करून मग दुसरी आवृत्ती काढली.
तुम्ही जे अभंग आता सध्या प्रसारित करता, म्हणजे महिलांना जे शिकवता, त्यापैकी त्यात ते अभंग त्यांनी सादर करतात की दुसरे?
नाही नाही, आता मी जे शिकवतो अभंग, त्या अभंगामध्ये आता जवळजवळ 400 अभंग मी घातलेले आहेत. त्या 400 अभंगापैकी मला वाटतं प्रत्येक ग्रुपला मी 150 ते 200 अभंग शिकवलेले आहेत. त्या मी शिकवलेल्यापैकी ते सादरीकरण करत असतात.
किती महिला मंडळ तुमच्याकडे आता?
आतापर्यंत मी 26 महिला मंडळं मी स्थापन केली. त्याच्यामध्ये आता 15 मी आता हँडल करतो आहे. 7 जी लहान मुलांची मंडळ होती त्याच्यामधले मुलं आणि नोकरीला बाहेर गेली आणि मुली लग्न होऊन गेल्या, त्याच्यामध्ये 7 मंडळं ती बंद झाली आणि आता 15 मंडळ हे काम करतात आणि 4 मंडळं आपल्या आपल्या आता चालवतात. अशी टोटल 26 मंडळं मी स्थापन केली आतापर्यंत.
असा सामूहिक कार्यक्रम तुम्ही कुठं कुठं आयोजन केला आहे?
भरपूर ठिकाणी केला आहे. पहिल्यांदा कार्यक्रम केला आम्ही गंगाळीमध्ये पाऱ्यांच्या ठिकाणी, तिथं 12 भजनी मंडळांचा कार्यक्रम मोठा केला होता. मला वाटतं की कमीत कमी 300-350 महिला होत्या. तो कार्यक्रम म्हणजे अगदी म्हणजे डोळ्याचं पारणं फेडणारा असा तो कार्यक्रम झाला आणि गावचे जे लोक ज्यांनी तो कार्यक्रम ऐकला ते अगदी म्हणजे मनापासून त्यांनी आम्हाला धन्यवाद दिले की असा कार्यक्रम आम्ही ह्याच्या मागे कधी बघितला नव्हता आणि ह्याच्या पुढे होईल की नाही आम्हाला माहीत नाही, असा तो कार्यक्रम होता. त्याच्यानंतर आम्ही कडवला पण तसाच तो कार्यक्रम केला. त्याच्यानंतर पुन्हा निरजकर मॅडमच्या नातीच्या बारशाला त्यांनी स्वतः जवळजवळ 1,20,000 रुपये खर्च करून आमचा तो कार्यक्रम ठेवला आणि त्याच पद्धतीने जवळजवळ 400 महिलांचा कार्यक्रम एकत्रित तो सादरीकरण केला. तोही म्हणजे म्हणजे अप्रतिम असा झाला. आणि त्यावेळेला तर त्यांचे ते सगळे नातेवाईक वगैरे आले होते, तो कार्यक्रम बघून त्यांनी अगदी म्हणजे खुश झाले होते की हा असा म्हणजे अविस्मरणीय हा कार्यक्रम या नातीच्या बारशाला तुम्ही ठेवला आहे, त्याच्यामुळे ही नात किती धन्यवाद असेल अशी प्रचार त्यावेळेला बोलणं चालू होतं.
जवळजवळ 400पेक्षा जास्त आपण अभंग लिहिला आहे, त्यापैकी तुम्हाला सर्वांना आवडता असा कोणता अभंग आहे आणि तुम्ही ते आता एक दोन चुटके म्हणू शकता का?
नाही, सर्वात अभंग आवडता माझा अबीर गुलाल उधळीत रंग, नाथाघरी नाचे माझा सखा पांडुरंग. त्या गाण्यावर जवळजवळ मी 8 ठिकाणी प्रथम क्रमांक मी घेतले होते बक्षीस म्हणजे स्पर्धेमध्ये. तो अभंग माझ्या आवडीचा आहे.
तुम्ही एक त्यातली ओळी म्हणू शकता का?
म्हणतो की डेफिनेटली.
हां.
आ आ आबीर गुलाल उधळीत रंग, आबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. आबीर गुलाल आबीर गुलाल आबीर.
सर, सुंदर असं आपण अभंग म्हणून तुमचं नाव प्रचलित आहे, अनेक अवॉर्ड मिळालेत, पण या बुकमध्ये आता जे तुम्ही प्रकाशन जे पुस्तक प्रकाशन केला, या बुकामध्ये कोणतं असं एखादा तुम्ही गाणं लिहिलं आहे की ते लोकांच्यापर्यंत पसंती पडेल?
आता वास्तविक मी कविता लिहिलेल्या आहेत, त्या कविता त्याच्यामध्ये प्रसिद्ध केलेल्या आहेत. पण अभंग जे आहेत हे मी जे चांगल्या म्हणजे वर्ल्ड म्हणजे जगप्रसिद्ध गायक आणि गायिकांनी गायले ते मी संग्रह केलेला आहे. आणि जे चांगले कलाकार मला भीमसेन मागे स्वामींनी सांगितल्याप्रमाणे भीमसेन जोशी असतील, लता मंगेशकर असतील, अजित कडकडे असतील, प्रभाकर कारेकर असतील, म्हणजे असे चांगले चांगले जे आशा भोसले असतील किंवा या ज्या माणिक वर्मा ज्या जे जे म्हणजे जगप्रसिद्ध गायक आणि गायिका होत्या त्यांनी गायलेले अभंग हे त्यांना द्यावेत म्हणून मी ते संग्रह केलेला आहे. मी जे केलेलं आहे ते कविता आहे, त्या कविता मी त्यांना बसवलेल्या नाही आहेत. मी जे अभंग शिकवतो हे वर्ल्ड म्हणजे जगप्रसिद्ध गायक गायिकांनी जे गायलेच मी त्यांना शिकवतो.
मंदाकिनी महादेव गावडे, श्रीमती चामुंडा यल्लप्पा पाटील.
तुम्ही काय सांगू शकता की प्रजेला म्हणजे जनतेला की भजनाबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
आता भजन मगाशी स्वामींनी पण त्याच्यावर खूप चांगलं विश्लेषण केले. भजन हा म्हणजे सुखाचा, समाधानाचा आणि समृद्धीचा मार्ग आहे. आणि भजन हा अगदी म्हणजे बघा अगदी सहज सगळ्यांना जमण्यासारखा मार्ग आहे. कोण प्रवचन करू शकत नाही, कधी कधी कीर्तन करू शकत नाही, पण भजन मात्र सर्वसाधारण महिला किंवा सर्वसाधारण पुरुष अगदी सहजपणे गाऊ शकतो. या भजनाचा तो एक वेगळाच आनंद आहे आणि तो स्वतः अनुभवल्याशिवाय समजत नाही, दुसऱ्यांना सांगून समजत नाही. आता इथल्या बऱ्याच महिला माझ्याकडे शिकतात, त्याच्यापूर्वी त्यांना भजन म्हणजे काय माहीत नव्हतं किंवा भजनामध्ये त्यांना ओढच नव्हती. पण जेव्हा ती शिकायला लागल्या तेव्हा त्यातलं मर्म समजल्यानंतर त्यांना आत्ता वाटतं की ह्याच्या मागेच असे आम्हाला गुरु भेटायला पाहिजे होते, ह्याच्या मागेच आम्ही काहीतरी करू शकलो असतो, ह्याच्या मागे आमची सुधारणा चांगली झाली असती, असं त्या महिलाच आमच्याकडे बोलत असतात.
त्यांच्या समारंभ
भजनाचा हा मार्ग
Mahadev Pawar, Daily news,
समारोपासाठी आलेले आमचे
धन्यवाद.
Belgaum.
माझे गुरु मार्गदर्शक.